स्वागत आहे तुमचं पंढरपूरच्या पार्ट टू व्हिडिओमध्ये. तर आता आज आपण जाणार आहे मठामध्ये आहे का, तो खूप मोठा आहे, बघण्यासारखा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच, मी तुम्हाला पुढे दाखवेल, फुल शूट करतो चांगल्या प्रकारे तुम्हाला दाखवतो. तर पार्ट वन व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तर तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघून या. ठीक आहे, तर चला आपण आता निघणार आहे, निघल्यावरती बोलूया. तर अशा प्रकारे रिक्षा करून आपण निघलो आहे कैकाडी बाबा मठाकडे. निघलो म्हणजे जवळ पोहोचलो, जे समोर बघू शकता मठ दिसतोय. अशा प्रकारे आपण मठामध्ये पोहोचलोय आता. इकडे मागे मठ आहे, मध्ये जाऊन तुम्हाला प्रॉपरली सगळं दाखवतो कसं आहे काय आहे. तर चला मध्ये जाऊया आपण. मग चाललोच होतो तेवढ्यात काका बोलले की दही ताक लस्सी घ्या. नंतर मला मग काका बोलले मला पण व्हिडिओत घेऊन या, आपलं दुकान दाखवा. पण आता मनात मी म्हणलं दहा ते पंधरा सबस्क्रायबर माझे, आता काकाला कुठून सांगा म्हणलं, पण तरी लाजत काजत व्हिडिओ घेतला काकांचा. इथं काकांचं दुकान आहे कैकाडी मठाच्या बाहेर, तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. काकाकडे मस्त ताक लस्सी भेटते, एकदा अवश्य या. तर असा मठ आहे, मध्ये जाऊन तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण बघू शकता कसलं काम. इकडं दर्शन रांग आहे, दर्शन रांगाने लागायचं आपल्याला. आता दर्शन घेऊन मध्ये तर दाखवत तुम्हाला, मोबाईल इथं अलाउड पाहिजे फक्त. मंदिरात तर अलाउड नव्हतं, त्यामुळे तिकडले शूट वगैरे काही घेता आले नाही. तर दर्शन रांगात चाललोय आपण आता. मगरीच्या माशाच्या तोंडातून पाणी येत. कासव, कासवाला पाईप आहे डायरेक्ट. हम्म, आपले बजरंग बली तिथे श्रीरामांना घेऊन. फोटो व्हिडिओ काढणे सक्त मनाई आहे, फक्त तुमच्यासाठी मी कॅमेरा घेऊन चाललोय मध्ये. हा बघा मठ इथे असं भव्य असं कोरीव काम एकदम मस्त वाटतंय ना. पूर्ण फिरायचं आहे इथं. व्हिडिओ शूटला मनाई आहे, मी बाहेरच तुम्हाला बोर्ड दाखवला, तरी पण चाललंय काढायचं. काय आलं तर फाईन तुम्ही भरा तो.
अनुसया माता हा आहे ना. अनुसया माता. इथं श्री भरताची आई शकुंतला झोपडी, शकुंतला माता. इथं पाच पांडवांची आई आहे. हे पाच पांडव हे त्यांच्या मातोश्री. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजामाताचे भाचे भवानी, भाचे सरसंत गांधीजी यांचा पुतळा.
सप्तऋषीपैकी एक श्री मा मरिधा ऋषींचा आश्रम, अत्री ऋषींची झोपडी, अंगिरा ऋषींची पर्णकुटी, श्री पुलस्त्य ऋषींची पर्णकुटी. सगळे ऋषी आहेत तिथे. इथं पुलह ऋषी पर्णकुटी, श्री वशिष्ठ ऋषींची झोपडी आहे इथे. लाईट कमी झालाय जरा. तर विश्वास हा हे नाशिकला आहे, गौतम ऋषींची झोपडी, श्री the Dadhichi ऋषींची पर्णकुटी.
मांडव ऋषींचे तपोस्थान, श्री भृगु ऋषींची पर्णकुटी, श्री श्री ऋषींची दुर्वास ऋषींची भारतीय पर्णकुटी. आता मी व्हिडिओ एवढा फास्ट फास्ट काढतोय कारण की इथे मोबाईल अलाउड नाही. बघितलं तर मला दहा हजार रुपये फाईन पडेल. पण आपलं चॅनल आहे त्यांचं तुम्हाला दाखवण्यासाठी मी व्हिडिओ चालू केला. फाईन पडला तर बघू पुढचं पुढे नाही. तुंबर मुनी, तुंबर मुनी, सनातन मुनी, सिद्ध मुनी, शक मुनी, मार्कंडेय ऋषींचे भारतीय मुनी, भारतधर्मी सॉरी, सतजी मुनींची झोपडी, भगवान महावीर, भगवान गौतम बुद्ध, जगद्गुरु शंकराचार्य, मरुध्वज राजा, सरगुणांचा उमाचंद्र राजाची राजधानी, राजधानी बघू शकता. श्री भगीरथ राजाची तपोभूमी, तपस म्हणजे तप करत असायचे ते. हर महादेव. नमस्कार. नल राजा राणी दमयंती, प्रताप सिंग महाराज प्रताप सिंग, छत्रपती शिवाजी महाराजांचा पंढरपूरमधील मालिका भक्त पुंडलिकांच्या ऐवजी संत ज्ञानेश्वर महाराज रेडा बोलवायला लावला होता इथं. श्री जंगली महाराज. इथं आपले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी स्वरूपानंद आणि नारद मुनी. तर साईबाबा, सखाराम महाराज, श्री संत कैकाडी महाराज यांचा मठ आहे हा मेन म्हणजे. आणि हरिभक्त पारायण श्री कोंडीराम काका ते तिथून इथं चालू वरती, इथून खाली गेलो, इकडून वर आलो. ते मंदिर बनवले सगळे इकडे छोटे छोटे कलाकृती. वरती चालायचं आता आपल्याला. डोक्याला लागला असता आता वाचलं.
नाव सांगा तुमचं. परमेलाबाई, बुलढाणा जिल्हा. अन्नदानासाठी पन्नास रुपये धन्यवाद. पंधराबाई, नाव सांगा तुमचं.
गरुड महाराज,
बुलढाणा जिल्हा.
बजरंगबली कसं बनवलंय मगरीच्या इथून बाहेर. हा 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 नटराज आहे. पाच पांडवांची आई कुंती माता.
गाव कुठलं? मांजरी तालुका. पन्नास रुपये धन्यवाद. मांजरी तालुका, राहुरी तालुका, अहिल्यानगर जिल्हा. पन्नास रुपये धन्यवाद. अन्नदानासाठी त्या अन्नदान हे महापुण्य आहे.
इकडे रेल्वे बनवली जायसाठी, रेल्वे बनवलेली आहे तिकडे जाण्यासाठी, म्हणजे डुप्लिकेट आहे.
दररोजच्या अन्नाने पाचशे लोकांना अन्नदान असते मंदिरात. नाव सांगा तुमचं. पुष्पा नवऱ्याचं नाव सांगा पुष्पाताई. हा, पुष्पाबाई वैजनाथ बुराडे. गाव कुठलं? राहणार नाव सांगा. नाव सांगा ताई.
अन्नदानाला पुण्य म्हणतो ते मठामध्ये.
तुमचं नाव सांगा. नंदा अशोक आयरे. गाव कुठलं मग? मालेगाव तालुका, महाराष्ट्र.
बसले अन्नदान अन्नदान हा पॉइंटला जागा आहे.
दररोजच्या अन्नाने पाचशे लोकांना अन्नदान असते मंदिरात.
जायचं जायचं सगळीकडे जायचं आज. मगरीच्या तोंडातून चाललो आम्ही. हो त्याच धंदा बुडवतो म्हणून नको काढू म्हणतो ना तो. एक कॅमेरा भेटला आम्हाला, ते म्हणतो व्हिडिओ नको काढू, फोटो नको काढू. त्या धंदा बुडवतो त्यामुळं.
तुला भारी केलंय हा.
बघा ब्रह्मा विष्णू महेश्वर. इंजिन म्हणजे खाली झालंय पटले तिकडे. व्ह्यू कसा आहे, व्ह्यू कमेंट करून नक्की सांगा. मेरा भारत महान, जय हिंद. इथं जाळी कशाला लावली दिसणार नाही. सैनिक लोक कसे काय कसे लाईनी तेव्हा शिस्त आपल्याला एक शिस्त चालले वाकडे तिकडे तिकडे काय नाही पण हो तेच की बजरंगबली हनुमान.
कोणाकडे पाहत पाहत प्राणच
व्यसनमुक्ती. व्हिडिओ पॉज करून वाचत बसाय मित्रांनो तुम्ही, महत्वाचं आहे खूप. हे बा हे फोन जुन्या काळातले फोन, वायरी बिरी टेलिफोन आहे, टेलिफोन म्हणतात. आम्हाला काय माहिती, आम्ही कुठे शिकलेलो. यमराज नमस्कार बजरंगबली की जय. आलं पुन्हा दुसऱ्या नागाच्या. इथं भिंत चालवलेली ते लावलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलीने भिंत चालवली.
सर्वांनी प्रसाद घ्या, माता बहिणीनो देऊन जावा. प्रसाद घ्या सर्वांनी. कैकाडी महाराजाची समाधी. आलो पंढरपूरला ताई, महाराजांचं मठ पाहिला. कैकाडी महाराजांचा या मंदिराला तिकीट नाही, या मंदिराला कुठला कर नाही. आपल्या ज्या कैकाडी महाराजांचा मठ पाहिला.
आपले बजरंग बली दादा. तर आपले मठ हिंडलोय पूर्ण, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ कसा आलाय. तर कुठल्या माइंडसेटने बनवलं हे त्यावेळेस तर बघा तुम्ही मागं. आता आम्ही इथनं निघालोय मागच्या साईडने, तर कसल्या प्रकारे बनवले असेल ते नाही का. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येतो मी. आता फिरायला गेलो की नुसता व्हिडिओ काढायचा फक्त तुमच्यासाठी. तर चला आता बाहेर पडतो आम्ही, भेटूया.